मित्रांनो, एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल म्हणजे अतिशय लाडका बैल, तो बैलाड म्हणून आपण महाराष्ट्र काय जगभर त्या बैलाचे फॅन आहेत आणि त्याच्या दावणीनंतर एक मोठा गुलाल. मित्रांनो, बैल आहे मोठा लक्षा आणि त्याच्याच दावणीला आज गुलाल भेटलेला आहे. तब्बल 6,06,265 रुपयाचं पारितोषिक मिळवलेलं आहे मोठ्या लक्षाचे मालक उत्तम ड्रायव्हर यांनी, उत्तम भाऊ यांनी. भाऊ, किती दिवस लागले लक्षानंतर ही सारखंच तुम्हाला म्हणजे संधी दिली आहे, पण त्याच्यानंतर किती दिवस लागले?
त्याच्यानंतर काय आपल्याला लय दिवस लागला नाही, सारखा आम्ही गोलालातच आहे, पण मोठा अड्डा म्हणजे आजच आम्ही घेतला आहे.
होय, थोडं हां,
म्हणजे मोठ्या मोठ्या अड्ड्यात आपण आज राहिलोय त्याचा आपल्याला अभिमान आहे.
ह्या बैलाविषयी माहिती सांगे, कुठला बैल आहे नक्की, कसा शोधून काढला, काय बैल कुठला आहे काय?
ही बारका वासरू असतानाच आपण लक्ष घेतला, तसंच ही वासरू बघून घेतले. शेडला म्हणले वासरू आपल्याला घ्यायला लागते, आपलं काम करेल लक्षाच्या माघारी ही.
होय, बर बर.
शेडने बी घेतलं लगेच.
काय नक्की या वासराचं नक्की कुठल्या जातीचा आहे?
म्हैसूर जातीला ह्यो आहे, म्हैसूर जातीला आहे, पहिल्यापासूनच पळत होता, पण आम्ही लय बारक्या पण त्याला दमिवला नाही, त्यामुळं आता तो काय कमी पळत नाही, आता जास्तच पळणार.
किती वय आहे?
आता चौसा आहे.
बर, मला ही जाणायचे लक्षाबरोबर कधी म्हणजे चालवलंय का बैलाला?
नाही नाही, ही वासरं असताना म्हणजे ह्यो बैल घेतला तेव्हापासून आपण लक्ष बंदच केलेला आहे.
हां, बर, पण लक्षाच्या शेजार तरी असतो का?
बांधाय असतो जवळ एका गोट्यातच.
हां, मित्रांनो, त्याच बैलाचा मी म्हणेन आशीर्वाद किंवा असं म्हणते ना, वान नाही तर गुण लागला आज एवढं मोठं पारितोषिक.
होय.
बर, आता मला सांगा भाऊ, बैल तर म्हणजे करताय आपल्या तुमच्याकडे महाराष्ट्रातील लाडका बैल आहे, पण पायऱ्याचं कसं नियोजन झालं, कुठला पायरा केला?
पैरा आपला येरावळ्याचा बैल आहे, जोडीदार आहे तो निखिल, तो मित्रच आपला. एका अड्ड्याला म्हटलं बैल इथं पळवून बघूया, मग वंडाला आम्ही पळवली गाडी. वंडाला जरा बऱ्यापैकी पळाली, म्हणजे आपल्याला विश्वास होता की ह्या अड्ड्यात आपण कुठल्या कडे लागू, मध्ये लागू, कोण बी लागू, आपण मारणार गाड्या त्या सगळ्या, असा विश्वास होता.
हां,
मग म्हटलं या त्याला 2च दिवस गॅप आहे, वंड झालं की 2 दिवसाच्या गॅपनं आम्ही इथं पळालोया.
बर.
काय काय जणांनी 15 दिवस बैल गॅपवर ठेवून त्यांनी गड गावलेला नाही, पण आम्ही इथं 2 नंबर केला, त्याचाच आपल्याला अभिमान आहे.
म्हणजे औंधला किती नंबर केलेला आहे ना,
वंडला फायनल झालंच नाही, गोलालाच होता.
पण गुलालाच होता.
फायनल खाली गाड्या गेल्या, अंधार पडल्या, आम्ही सोडल्या नाही, पुढं झाडं होती, बैलाला लागल नाही, ड्रायव्हरला लागल.
हां, नाही, हे तुम्ही खूप चांगलं सांगताय. म्हणजे आत्ता एवढं पारितोषिक घेऊ द्या मोठं, पण तुम्ही पाठीमागचा मैदानाचा उल्लेख करताय की अंधार पडला आणि जर असुरक्षित वातावरण असेल तर नाही पळवलं तुम्ही.
हां, लाईट बी नव्हती ना तिथं त्या अड्ड्यात, मग पुढं झाडं होती, समजा ड्रायव्हर लागलं नाहीतर बैलाला लागलं तर पुन्हा आपल्याला एकदा एकदा बैल मिळत नाही.
हां, बर, मित्रांनो, हे आवर्जून आहे का महाराष्ट्रातील लाडका बैल लक्षा घडवला त्या मालकाकडून, कारण त्यांना बघा बैलाची काळजी आहे. ह्या बैलाविषयी सांगा, काय वैशिष्ट्य काय आहे तुमचं? तर सगळं आता आयुष्य गेलं बैलगाड्यात, कशा पद्धतीनं बैल आहे, नाव काय पहिल्यांदा सांगा बैलाचं.
बैलाचं नाव सर्जा.
हां, सर्जा.
आमचं आवडतं नाव आहे सर्जा.
बर.
मग ह्यो बैल आपण जिथं ईर्ष्याला गाडी घालू एखादी समजा, तरी पण ह्यो मग गाड्या मारणारच.
हम्म. हम्म.
ह्याला ईर्ष्या आहे, मालकापेक्षा बैलाला ज्यादा ईर्ष्या आहे.
बर, बैल कुठं असतो हा नक्की? वाटेगावमध्ये असतो का मुंबईला कुठे असतो?
बैल वाटेगावात असतो, काय टायमाला मुंबईला असतो.
हां, बर. मुंबईचा उल्लेख केला तर मुंबईचे आत्ता लक्षाचे मालक आणि उत्तम भावाने ह्यांचे सहकारी, कसं आहे, गुलाल भेटला?
गुलाल भेटला.
बर, लक्षांतर अशा खूप संधी दिल्यात तुम्हाला, पण आज सर्जानं संधी दिली, काय सांगाल?
सर्जावर विश्वास होताच पहिल्यांदा.
हम्म.
ज्यावेळेला मी मागच्या सीझनला पिरियडमध्ये ना आपली घरची गाडी पळवली होती, 5 मैदान केले, त्याच्यापैकी 4 मैदान केले होते त्यांनी एक नंबर.
हम्म. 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 बर, मुंबईला कसा बैल पळतो?
हां, याच्यावरती सर्जावरती विश्वास आहे.
मुंबई
मुंबईला तर एकच नंबर पळतो.
होय,
मुंबईला कंटिन्यू बैल हातात, जो बैल आपण टाकू ना त्या बैलाला खालचे 200-300 फुटाला हातात धरून आणायला लागतं.
डावी उजवी ना कुठल्या बाहेर न पळतो, म्हणजे चारी खांदी म्हणून.
दोन्ही खांदी बाहेरनं बाहेरनंच पळतो, चारही खांदी, चारही खांदी.
बर, कोणाची आठवण झाली आज असं धरलाय गुलाल?
लक्षाची आठवण झाली खरोखरच. म्हणजे ते दिवस त्यांनी, लक्षाचे दिवस त्यांनी आज आपल्याला दाखवले, त्यांनी आठवण करून दिली.
बर,
लक्षाच्या मागोमाग लक्षाचा वारसा चालू आहे असा.
वा वा. मी म्हणेन लक्षाचाच आशीर्वाद, आणि जो बैल लक्षाच्या शेजारी बांधत असाल त्या बैलात नक्कीच काहीतरी गुण येणार. काय सांगाल?
होय, गुण येणार म्हणजे लक्ष पाया पाय ठेवून काम करेल असं आम्हाला वाटतंय.
हम्म. हम्म. वा. तर मित्रांनो, भाऊंनी सांगितलं की लक्षाच्या पावलावर पाऊल ठेवेल असं वाटतंय, आणि त्याची सुरुवात तर चांगली झालेली आहे. म्हणजे हे पारितोषिक बघताय, 6,06,265 रुपयाचं पारितोषिक भेटलेलं आहे, आणि लक्षाच्या शेजारी बांधाय असतो, त्यामुळं नक्की हा सर्जा चांगलं काम करेल. उत्तम भाऊंचं जे नाव होतं लक्षाचं आणि जे मुंबईचे सेट आहेत दोघांचं, म्हणजे एक मैत्रीपूर्ण संबंध आहे.
तुम्हाला आवर्जून सांगेल का तुम्ही ज्यावेळी माझी 26 जानेवारीला मुलाखत घेतली, मी तुम्हाला बोललो नाही कुठला तरी एक धमाका होईल आता.
हां, हो, मला वाटलं नाही, मला वाटलं धमाका म्हणजे अजून काय होतं.
बैलावरती विश्वास होता, मी तुम्हाला बोललो ना काही दिवसातच धमाका होणार आहे 100%.
मला यांनी ज्यावेळेस भेटलेलो त्यावेळेस धमाका होईल, पण म्हणलं धमाका म्हणजे काय, पण आज कळलं, म्हणजे खरंच मोठा धमाका होता. आणि मोठ्या मैदानात राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्याच्या पैरेकरी कोण होते बापू पैरेकरी?
पैरकरी हरण्या येरावळ्याचा, तो सासवडचा बैल आहे, पण आपल्या मित्रापाशी येरावळ्यात सांभाळायला असतो.
हां, बर, बर, आता त्याची माहिती घेऊया या. मित्रांनो, जसं सांगितलं सर्जाबरोबर पायरा होता हरण्याचा, तर हरणं नक्की बैल कुठला आहे काय आहे मला सांगा, कुठला आहे हरण्या हा?
ॲक्च्युली हरण्या हा येरावळ्यातला बैल आहे, कराड तालुक्यातला.
हम्म हम्म
निखिल शेट काळे आणि गौरव शेठ सोनवणे सासवड यांचा हा बैल आहे.
हम्म हम्म हम्म
ॲक्च्युली येरावळ्यात असतो तो, SS ग्रुपच्या नावाने आपल्या पळतो बैल हा.
नक्की कुठनं पळतो?
हा दोन्ही खांदी पब्लिकना पडतो बैल.
हा
आणि मोस्ट ऑफ the time ह्यांच्याबरोबर राहिलेला बैल जास्त व आपल्या भाऊंच्या बैलांच्या.
बर. गुलालात नक्की कुठल्या कुठल्या मैदानात राहिलं?
आता भाऊनी सांगितल्याप्रमाणे औंधला राहिला, कारव्यात राहिला, असे बऱ्यापैकी मैदानात
ऑन.
भाऊंच्याच वासरा सोबत होता कारव्यात बी.
राहिलेला आहेत.
बर, काय म्हणताय?
भाऊंच्याच वासराबर होता कारव्यात बी, तेव्हा बी 3 नंबर केला.
बर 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 बर. म्हणजे पैरा मित्रांनो कंटिन्यू आहे, ही मोठी गोष्ट आहे. पैरा टिकणं महत्वाचं आहे. आजकाल बैलांचं काय पैरं टिकत नाही. आणि ह्यांनी किती किती अड्ड पळतं?
ज्यापासून बैल पळतोय तो भाऊंच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पळवतोय बैल बऱ्यापैकी.
बरोबर. मार्गदर्शन मोठं आहे महाराष्ट्रातील, असं म्हणजे नामवंत मार्गदर्शन आहे. आणि ते हा
अमोल भाऊ सुट्टी मेकर आहेत आमचे, त्यामुळे आम्हाला
बर, सुट्टी मेकर कसं काय सुटतानाच कळलं का?
त्यांच्यामुळे बैल थांबायला लागला. मेन कारण तर बैल
मी आलो होतो तुमच्याकडे, सुटतानाच कळलं का गाडी?
हो हो हो.
काय होतं माहित आहे का बैलाचा विषय?
हा
बैल खाली झोपाय घेतला की ह्याच्याबरोबर कोण जायच नाही. मग ह्याचं कार्यकर्ते दोघं तिघं आपले असायचे.
हा
मग ही जरा भ्यायची ती बैल सोडायला, बैल उड्या घालायचा. मग ते पुढं धराय कोण नसायचं, मागं टापाव नाही, कंबर काजाला कोण नसायचं.
बर.
मग ह्यो मित्र आहे माझा जवळचा पहिल्यापासून.
हा बैल आणि यावी.
बैल बी बैल नाही निखिल.
बर.
आणि ह्यो मला
सँडी सर, तुम्हाला आवर्जून सांगेन मी, ज्यावेळी आम्ही बैल आणला ना, 2 ते 3 छकडे मोडलेत बैलाने.
हा हा हा
<laughs> खाली एवढा दम व्हायचा, असा वरती दोन गोड्यागत वरती दोन पायानं उभा राहायचा.
बर, एवढा इतर आहे. बर. हा
पण आमचे विकास काका असतील, आमचा बंडा असेल, सचिन असेल, प्रज्योत असेल, टीम आमची भरपूर मोठी.
हा टीम मोठी आहे. बर.
आता थोडीशी घरी गेले.
बैल येरावळ्यात असतो,
हो बैल
निखिल इकडे बैल असतो.
निखिलकडे बैल असतो. हा हा
आणि महत्वाचं म्हणजे सांगायचं, निखिलपेक्षा आबांचं जे सहकार्य आहे, म्हणजे यांचे वडील आहेत आबा काळे म्हणून, त्यांचे जेवढं सहकार्य आहे, म्हणजे ज्या जडणघडणीत किंवा सगळ्या गोष्टीत त्यांच्या निगा परफेक्ट निगा असते.
हा. मित्रांनो, खरं कौतुक असलं पाहिजे. बैलगाड्यात तरुणांची संख्या वाढते, तर एक तरुण बैलगाड्यात बसतो आणि तब्बल मित्रांनो 6 लाखापेक्षा जास्त रकमेचं पारितोषिक मिळतो. हे गाडी पळाली, सगळे म्हणतात सर्जा पळाला, सर्जा पळाला, हरण्या पळाला, पण पळवणारा माणूस महत्वाचा आहे.
नाही नाही नाही
नाव सांगा तुमचं.
एक मिनिट, सौरव आमचा नाही का, ते आपले कॉमेंटेटर काय म्हणतात,
हा हा, नाही समालोचक.
समज
आदत मालक आदत, ड्रायव्हर आदत.
हा, सगळे आदत आहे. आदत म्हणण्यापेक्षा एकदम मला सांगा, ऐका की तुमचं नाव सांगा, महाराष्ट्राला कळू दे.
माझं नाव सौरभ ड्रायव्हर औंढे.
हा, कुठलं गाव, कुठं आलंय?
औंढे. शिरा 32 शिरा.
बर, तुमचं वय किती आहे आत्ता?
माझा आत्ता 19 वय.
वा मित्रांनो, 19 वयात ह्या मैदानात गुलाल आणि एवढं मोठ्या मैदानात तर मला सांगा ना, कधी सुरुवात केली तुम्ही हाणाय बैलगाड्या शिकाय?
मी आता एक वर्ष झालं नुसती गाडी आणतोय.
बर, कितवा गुलाल आहे तुमचा?
एक वर्ष. गुलाल असं लय येतं घरच्या गाडी सर्जा आणि लक्ष घरच्या गाडीवर लय गुलाल येतं.
कुठला लक्ष?
त्यांचाच भाऊ त्यांचा.
बर बर, लक्ष पळवलाय तुम्ही ना?
तेच. हो, ते बारका लक्ष, मोठा नाही.
बारका लक्ष.
बारका लक्ष आणि सर्जा घरची गाडी. आम्ही 5 अड्डे गेले, त्या 4 अड्ड्यात एक एक नंबर गेला.
बर बर, आता एक नंबर किती घेतलेत?
एक नंबर आता घेतलेत, 4-5 घेतले.
बर बर, घेतले म्हणजे सुरुवात चांगली आहे.
हो.
घरी काय करतात, घरची पार्श्वभूमी सांगा.
घरी काय मी हेच ड्रायव्हर करतो, बाकी काही नाही.
पण घरी कोण कोण आहे, म्हणजे घरची विरोध करतात का या नादाला?
घरची पहिली विरोधात करायची तर आता काय करत नाही.
हां, आता 6 लाखाचं पारितोषिक घेतलं म्हणून कसं विरोध करणार?
नाही, पहिली करायची पण आता नाही काय.
वा. पण तुम्हाला मला सांगा आवडेल की कोण आहेत तुमचे, म्हणजे सांगाय ही आवडेल की अतिशय कमी वयात एक मोठ्या प्रकारचं यश मिळवले आणि एक खूप मोठी गोष्ट आहे. कुणागत बनायचे ड्रायव्हिंग क्षेत्रात?
ड्रायव्हिंग काय शिरसवडीचं बारीक ड्रायव्हर, त्यांची एक गाडी आणलेली आपल्याला आवडते, ती एकच.
आदर्श आहेत. अजून? हां, बर, शिरसवडीच्या बारीक ड्रायव्हर म्हणजे त्यांना बनायचे.
हो.
तुम्ही बी वयानं आत्ता 19 वर्ष म्हणजे तसं बारीक आहात आणि यश खूप मोठं मिळवलंय. मला गाडी हाणताना सांगा कशी गाडी म्हणजे पळाली?
गाडी म्हणजे आम्ही वंडाला एकदा आणलेली मागल्या 4 दिवसात, तिथं गाडी लय पळाली.
हम्म, हम्म, हम्म,
मग तिथलंच नियोजन करून आज ते दातून ते म्हणले तर आज गाडी हाणायची काशीगावला.
हम्म, बर,
मग इथं गाडी आणली, गट बी अंतरान काढला.
हम्म,
सीमेला बी मनात धुकधुकी होती, काय काय होते काय, तर बैलांनी ही केली साथ दिली.
हम्म, बर. ज्यावेळेस बक्षीस कळलं आपल्याला 6 लाखाच्या पेक्षा जास्त जास्त बक्षीस मिळाले, कोणाचा कॉल आलं, कोणाला भेटला पहिल्यांदा?
कोणाला मी पहिल्यांदा तातूला भेटलो.
बर, त्यांनी विश्वासानं बसवलं होतं.
हो.
वा मित्रांनो बघा, ही बैल आज पळाली, गुलाल घेतला, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं ही एवढी लोक पाठीमागं असतात, बैल पळतात, तिकडचा बैल पळाला, सर्जा हरण्या पळाला, पण ही एवढी लोक एकमेकांच्या संगतीत असतात म्हणून एवढं मोठं यश भेटतं. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे तुम्ही सगळी लखपती झाला असं म्हणू. आणि तुमच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.